गौराईसाठी सुबक अशी मस्त वस्त्रमाळ बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जे आपण फुलवाती लावतो रोज देवाला, त्याच फुलवाती घ्यायच्या. या प्रकारे मी फुलवाती केल्यात. जशा देवाला आपण आरतीसाठी करतो त्याच प्रकारे ह्या फुलवाती करून घ्यायच्यात. हे पहा, या प्रकारे ह्या 72 फुलवाती करायच्यात, 72. आणि मी हे छोटे छोटे कार्डबोर्ड कट केलेत, त्याला या प्रकारे चिटकवायच्यात. एका फुलासाठी 8 फुलवाती लावल्यात मी, हे पाहू शकता तुम्ही. याच प्रकारे आता संपूर्ण, आणि जे एक्स्ट्रा कापूस आहे ते नंतर तुम्ही कट करू शकता किंवा दुधाने त्याला छान चिटकू शकता. वरती टिकली किंवा स्टिकर किंवा काहीही तुम्ही मणी वगैरे लावतो त्या प्रकारे मणी लावून घ्यायचा आहे. हे पहा, थोडं हलक्या हाताने करायचं म्हणजे बाहेर नाही निघणार. हे असं सुबक छान फूल तयार होतं. असेच आपल्याला 9 फुलं तयार करायचे. आता आपले संपूर्ण फुलं तयार करून झालेत. हे पहा, सगळे फुलं छानच आलेत. आता मी ही लेस घेतली आहे, लेसला असं मध्ये फोल्ड मारून चिटकून घ्यायचं फेविकॉलनी. अगदी सोप्या पद्धतीने बनते. रोजच्याच आपल्या ज्या फुलवाती आहेत त्या कार्डबोर्डला चिटकवायच्या, पण दिसायला खूप छान दिसते, अगदी सुंदर आणि करायलाही खूप सोपी आहे. हे पहा, आता आपली अशीच फुलवातचा वस्त्रमाळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या अशाच मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. Thank you.